श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक सत्तेचाळीस, हाट भरला परमार्थाचा, यातील पुढील भाग. पुष्कळ वेळा श्री महाराज मंडळींना जेवायला बसून आपण स्वतः वाढीत आणि त्यांची जेवणे झाली म्हणजे नंतर आपण जेवायला बसत. दर महिन्यातून एक दोन वेळा ते गाव भोजन करीत. गावातील स्त्री पुरुष व म्हातारे कोतारे मंदिरामध्ये येऊन जेवून जात. पूर्वी गोंदवल्यास बाजार भरत नसे. लोकांना म्हसवडला किंवा दहिवडीला जावे लागे. श्री महाराजांनी दर गुरुवारी गोंदवल्यास बाजार भरवण्यास आरंभ केला. पुष्कळ वेळा गोंदवले गावच्या बा बाळा पाटलास बोलावून आणून ते सांगत, पाटील, आज रामाला नैवेद्य आहे. बाजाराला आलेला कोणीही मनुष्य प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ देऊ नका. नंतर गावची सर्व मंडळी जेवायला या. अशा प्रसंगी गावामधील लोकच काहिली, चुलाणी, सरपण वगैरे आणण्यास मदत करीत आणि मंदिरामधील बायका पुरणाच्या पोळ्या भाजून देत. बाजारासाठी आलेले सर्व लोक जेवून गेल्यानंतर गावातील मंडळी जेवायला बसत. तेव्हा त्यांना श्री महाराज स्वतः आग्रहाने खायला घालीत. आपल्या गावात कोणी उपाशी राहता कामा नये असे त्यांचे ब्रीद होते. म्हणून गोंदवल्यातल्या दरिद्री स्त्री पुरुषांना श्री महाराज मायबापाप्रमाणे वाटत असत. उत्सवामध्ये तर अन्नदान किती होत असे हे विचारूच नका. नेहमी काही ना काही चालू असायचेच. चैत्र शुद्ध पौर्णिमेस नामसप्ताह असे. माघ मासी दासनवमीला भिक्षा होई. आषाढी व कार्तिकी एकादशीला मोठे भजन होई. पंढरपूरला जाणारे पुष्कळ वारकरी व त्यांच्या दिंड्या मंदिरामध्ये मुक्काम करीत आणि श्री महाराज त्या सर्वांचा मोठ्या प्रेमाने परामर्श घेत असत. शिवाय श्री ज्ञानेश्वर, श्री एकनाथ, श्री नामदेव, श्री तुकाराम यांच्या पुण्यतिथीचे उत्सव असत. तसेच शिवरात्र, हनुमान जयंती, दत्त जयंती, कोणाच्या जपाची किंवा अनुष्ठानाची सांगता, कोणाची लग्ने, कोणाच्या मुंजी, कोणाची बारशी इत्यादी नेहमी चालू असायचे. म्हणून गोडधोड जास्त वेळा खायला मिळून अगदी नुसतीच आमटी भाकर खाण्याचा प्रसंग कमी वेळा होई. जेवण जेवीत असता जय जय श्रीराम, जय जय श्रीराम असे मोठ्याने म्हणण्याचा प्रघात श्री महाराजांनी सुरू केला. त्यामुळे कोणतेही काम करताना, स्वयंपाक करताना, पाणी आणताना, पत्रावळी टोचताना, सारवीत असताना, झाडून काढीत असताना, धान्य निवडताना, शेतात खपताना, विहीर खणताना सर्व मंडळी भगवंताचे तेच नाम घेऊ लागली. जिकडे जावे तिकडे प्रत्येकजण आपले काम करीत असताना मोठ्याने जय जय श्रीराम, जय जय श्रीराम म्हणत असलेला पाहून गोंदवल्यामध्ये रामरायाच्या अयोध्येचे वातावरण उत्पन्न झाले असे श्री शांताश्रम स्वामींना वाटले.
पुष्कळ रोगी केवळ रामाचे तीर्थ घेऊन व त्याचा प्रसाद खाऊन रोग रोगमुक्त झाले. कित्येक प्रसंगी सकाळी थोडा स्वयंपाक होई आणि मग दुपारी बरीच नवी माणसे दर्शनासाठी येत, तरी झालेल्या स्वयंपाकामध्ये सर्वांची जेवणे उरकून थोडेसे अन्न शिल्लकच राही. रोज जशी नवीन मंडळी गोंदवल्यास येत असत तशी जुनी मंडळी गोंदवल्याहून परत जात. परत जाणाऱ्या प्रत्येक माणसाला श्री महाराज बरोबर शिदोरी बांधून देत. सुवासिनी जायला निघाल्या म्हणजे प्रत्येकीची खणा नारळ आणि ओटी भरीत आणि लहान मुलांना अंगी टोपडी देत. खण साधाच असे, परंतु प्रत्येक बाई मुद्दाम त्याची चोळी शिवीत असे. मंदिरामध्ये उभा असणारा श्रीराम केवळ मूर्ती नसून तो प्रत्यक्ष परमात्मा आहे अशा भावनेने श्री महाराज स्वतः वागत आणि त्यांच्याकडे येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषाला तशाच भावनेने वागण्याचा मनापासून उपदेश करीत. आपल्या जीवनातील प्रत्येक क्रिया ही रामाच्या करिता व्हावी, आपले जगणे देखील त्याच्या सेवेसाठी असावे असा त्यांचा फार आग्रह होता. किंबहुना लहान मुलाला जशी आई, मोठ्या मुलाला जसा बाप, बाईला जसा प्रेमळ नवरा, मुनिमाला जसा सज्जन मालक, नोकराला जसा त्याचा स्वामी, एखाद्याला जसा विश्वासू मित्र, तसा रामराया प्रत्येकाला वाटला पाहिजे. म्हणून प्रत्येकाने गोंदवल्यास यावे हे त्यांचे सांगणे होते. आपल्याला सांभाळणाऱ्या व आपल्यावर अत्यंत प्रेम करणाऱ्या वडील माणसाला आपल्या जीवनात जितके खरे प्रत्यक्ष स्थान असते तितके स्थान श्री रामरायाला कसे द्यावे हे शिकवण्यासाठी श्री महाराजांनी गोंदवल्यास नवीन मंदिर बांधले. भगवंताच्या अस्तित्वाची खरी जाणीव होऊन त्याच्या अनुसंधानात जीवनाचा प्रत्येक क्षण कसा घालवावा हे सगुणोपासनेशिवाय समजणे सामान्य स्त्री पुरुषास अशक्य असल्यामुळे श्री महाराजांनी श्री रामरायाला गोंदवल्यास आणून उभा केला. नुसता उभा केला असे नव्हे, तर स्वतः त्याच्यावर इतके प्रेम करून दाखवले की ते नैमिषारण्यात जायला निघाले त्यावेळी रामाच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. जो जो मनुष्य त्यांच्याकडे येई त्याला मोठ्या प्रेमाने ते सांगत की अरे माझ्या रामाला एकदा डोळे भरून पहा आणि नंतर घरी जा. जगात घडून येणाऱ्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना श्री रामरायाची इच्छा काम करीत असल्याचे दिसे. इतकेच नव्हे तर व्यवहारदृष्ट्या आपण तोच प्रयत्न केल्यानंतर चांगले वाईट फळ मिळेल ते रामाच्या इच्छेनेच मिळत असते अशी श्रद्धा ठेवण्यास ते सर्वांना सांगत. आणि अशी श्रद्धा ज्याच्यापाशी असते त्याला सुखदुःखाची बाधा होत नाही. हे रोजच्या व्यवहारात अनेक भानगडींमध्ये राहून श्री महाराजांनी स्वतः दाखवून दिले. सर्व काही राम करतो, खरे करते पण रामाचे, हा श्री महाराजांच्या उपदेशाचा गाभा असल्यामुळे त्यांच्या प्रत्येक हालचालींमध्ये ते रामाला पुढे करून आपण नाहीसे होत.
भगवंताकडे कर्तृत्व देऊन मीपणाने आपण नाहीसे होणे ही युक्ती सर्वांनी शिकावी म्हणून त्यांनी जन्मभर श्री रामरायाला लोकांच्या समोर ठेवले. परंतु लोक जे गोंदवल्यास येत ते रामरायाला पाहण्यासाठी म्हणून येत नसून श्री महाराजांचे दर्शन घ्यावयास येत. नवीन मनुष्य आला की श्री महाराज त्याला सांगत, प्रथम रामाला नमस्कार करून यावे, नंतर इतरांना नमस्कार करावा. मंदिरामध्ये उभा असलेला रामराय हा श्री महाराजांना प्रत्यक्ष परमात्मा वाटत असून ते स्वतः त्याची सेवा त्याप्रमाणे करीत ही गोष्ट खरी. पण गोंदवल्यास येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना श्री महाराज देवतुल्य पूज्य वाटून ते त्यांची सेवा करीत हेही तितकेच खरे. मनात नसले तरी श्री महाराजांना लोकांनी केलेल्या या सेवेच्या दिव्यातून रोज जावे लागे. सेवा करणाऱ्या लोकांमध्ये अनेक प्रकार होते. कोणी त्यांचा चष्मा, रुमाल, सुपारीची डबी घेऊन सदा जवळ असत. कोणी त्यांचे कपडे, कफनी, लंगोटी, टोपी फडशीत घालून तयार ठेवीत, तर कोणी त्यांची माळ आणि संध्येचे व गंधाचे सामान बरोबर बाळगीत. कोणी त्यांना हात धरून चालवीत तर कोणी त्यांच्या डोक्यावर छत्री धरीत. कोणी रोज त्यांच्या डोक्याला तेल लावीत तर कोणी रोज त्यांना स्नान घालीत. कोणी रोज त्यांचे पाय चेपीत तर कोणी रोज अंग रगडून देत. कोणी त्यांना पत्रे व वर्तमानपत्रे, विशेषतः केसरी, तो त्यांच्याकडे नियमाने येत असे आणि तो आला म्हणजे श्री महाराज मुद्दाम वाचून घेत असत, वाचून दाखवीत. तर कोणी त्यांना पंख्याने वारा घालीत, कोणी पालखी करून त्यांना उचलून नेत, तर कोणी ते घोड्यावर बसून जाऊ लागले म्हणजे त्यांच्याबरोबर धावत जात. कोणी चांगला पदार्थ आणून खायला घाली तर कोणी ते देतील तेवढेच खाऊन राहत. कोणी नदीचे पाणी आणीत तर कोणी लाकडे फोडीत, कोणी पत्रावळी टोचून देत तर कोणी उष्टी काढीत, कोणी झाड सारवण करीत तर कोणी रांगोळी घालीत, कोणी दळण दळीत तर कोणी स्वयंपाक करीत, कोणी पूजा करीत तर कोणी भजन करीत, कोणी गायीची सेवा करीत तर कोणी त्यांचे घोडे सांभाळीत, कोणी मंदिरामध्ये पोथी वाचित तर कोणी पारायणे करीत. काही लोक तर नुसते श्री महाराजांच्या बरोबर हिंडत आणि त्यांना अडचण व गैरसोय झाली तरी ऐकत नसत. अशा रीतीने लोक अनेक तऱ्हेने त्यांची सेवा करीत असत. जास्त वेळा त्यांना त्यापासून त्रासच होत असे, परंतु कोणाचे अंतःकरण दुखवायचे नाही ही त्यांची प्रतिज्ञा असल्याने प्रत्येकाची सेवा ते बिनतक्रार घेत असत. त्यातही एक खूबी अशी होती की सेवा करणाऱ्या कोणाही माणसाला मी महाराजांचे काम करतो, मी हे आहे म्हणून ठीक आहे, माझ्याशिवाय त्यांचे चालणे कठीण आहे असा अहंकारयुक्त विकल्प जर आला तर मात्र लगेच काहीतरी निमित्त काढून त्या विशिष्ट सेवे वाचून आपले यत्किंचितही अडत नाही असे ते आपल्या कृतीने त्याला दाखवून देत. पुष्कळ वेळा श्री महाराज विनाकारण चमत्कारिक रीतीने वागल्याचे आढळते. त्याचे खरे कारण हेच असून ज्याच्या मनामध्ये विकल्प आला असेल त्याला त्या कृतीचा अर्थ बरोबर कळत असे.
सामान्यतः सर्व स्त्री पुरुषांचा श्री महाराजांच्यावर अत्यंत विश्वास असून प्रत्येक स्त्री व पुरुष आपापली गुप्त गोष्ट, आपल्या हातून घडलेले पाप देखील त्यांच्यापाशी मन मोकळे करून सांगत असे आणि तेही या सर्व गोष्टी मोठ्या आपलेपणाने ऐकत. पैशाच्या व इतर प्रापंचिक संकटामध्ये सापडलेल्या अनेक लोकांना त्यांनी मदत केल्यामुळे हे सर्व लोक त्यांच्यापुढे स्वाभाविकच आदराने व नम्रतेने वागत. पण श्री महाराज स्वतः मात्र त्यांच्याशी बरोबरीने बोलत चालत व त्यांना मान देत. हजारो स्त्रिया व पुरुष त्यांच्या नजरेखाली वावरत असताना प्रत्येकाकडे त्यांचे लक्ष असे. रात्री सर्व निजानीज झाल्यावर स्वतः लंगोटीची चिंधी फाडून तिचा काकडा बनवायचे आणि त्याच्या उजेडात कोण कुठे निजले आहे हे एक मनुष्य बरोबर घेऊन आपण पाहून येत. अनेक गरीब लोकांची लग्ने व मुंजी त्यांनी करून दिल्या. त्यांनी प्रत्येकाचा दोष दाखवला, पण जो ज्याचा त्यालाच कळला. अशा रीतीने कधी कोणाचा अपमान न करता श्री महाराजांनी हजारो लोक सन्मार्गाला लावले. रामरायाला नैवेद्य करण्यासाठी कोणी पैसे दिले तर आहो एवढे पैसे कशाला असे बोलून त्यातील अर्धे पैसे परत करीत आणि स्वतःच्या खर्चाने थाटाचा नैवेद्य करीत. पण कौतुक मात्र ज्याने नैवेद्य केला त्याचेच करीत. एकदा श्री ब्रह्मानंद गोंदवल्यास असताना श्री महाराजांचा वाढदिवस आला. त्या दिवशी श्रीखंड करावे ह्या हेतूने श्री ब्रह्मानंदांनी प्रत्येकाकडून थोडे थोडे पैसे गोळा केले. ही गोष्ट श्री महाराजांच्या कानावर गेल्यावर ते रागवले आणि सर्वांचे पैसे परत देऊन टाकण्यास सांगताना म्हणाले, आपल्या रामाला काय कमी आहे? असे गोळा करून कुठे कुठे पुरे पडेल काय? देणाऱ्याने स्वखुशीने दिले तर टाकू नये, परंतु आपण त्यांच्याजवळ कधी मागू नये. त्यात आपल्या उपासनेला कमीपणा आहे. आपण मागावे फक्त एका रामाजवळ, तो देईल अथवा न देईल, जे होईल त्यामध्ये समाधान मानावे. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.